नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरती 2025 पद आहे मित्रांनो शिपाई प्रश्नपत्रिका संच क्रमांक 1 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी कोणता फॉर्म वापरला जातो? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जमिनी नोंदणीसाठी कोणता फॉर्म हा वापरला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे फॉर्म 1. काय मित्रांनो, फॉर्म 1 हा वापरला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतात कधी अंमलात आलेला आहे? नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतामध्ये कधी अंमलात आलेला आहे? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1908 रोजी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, मुद्रांक शुल्क भरण्याशिवाय कराराची नोंदणी केली तर पुढील काय होते? मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदणी केली तर पुढील काय होऊ शकते? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दंड भरावा लागतो. काय मित्रांनो, दंड भरावा लागतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मुद्रांक शुल्क कर वसुली कधीपासून सुरू झालेली आहे? मुद्रांक शुल्कद्वारे कर वसुली कधीपासून ही सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1815 पासूनही मुद्रांक शुल्क कर नोंदणी ही सुरू झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर ठरवलेला आहे? महाराष्ट्रामध्ये नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर हा ठरवलेला आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व. 1 नंबर आहे मित्रांनो नोंदणीचा प्रकार, 2 नंबर आहे संपत्तीचे मूल्य आणि 3 नंबर आहे संपत्तीचे स्थान. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, कोणता देश सौर ऊर्जेपासून अंतराळात वीज निर्माण करणार आहे? कोणता देश सौर ऊर्जेपासून अंतराळामध्ये वीज निर्माण करणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जपान. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, खालपैकी कोणता खेळाडू IPL मध्ये सर्वात युवा शतकवीर ठरलेला आहे? खालपैकी कोणता खेळाडू IPL मध्ये सर्वात युवा शतकवीर ठरलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वैभव सूर्यवंशी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, वैभव सूर्यवंशीने IPLमध्ये किती चेंडूत सर्वात वेगवान म्हणजे दुसरे शतक झळकावलेले आहे? वैभव सूर्यवंशी याने IPLमध्ये किती चेंडूमध्ये सर्वात वेगवान दुसरे शतक हे झळकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 35 चेंडूमध्ये त्याने शतक झळकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, IPLमध्ये सर्वाधिक वेगवान शतक म्हणजे 30 चेंडूमध्ये कोणाच्या नावावर आहे? IPLमध्ये सर्वाधिक वेगवान शतक 30 चेंडूत कोणाच्या नावावर आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे क्रिस गेल यांच्या नावावर आहे. काय मित्रांनो, 30 चेंडूमध्ये त्याने शतक हे झळकलेले आहे, म्हणजे ते पहिल्या स्थानावर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, वैभव सूर्यवंशी IPLमध्ये कितवे वेगवान शतक झळकणारा फलंदाज ठरलेला आहे? वैभव सूर्यवंशी IPLमध्ये कितवे वेगवान शतक झळकणारा हा फलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दुसरा हा फलंदाज ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, महाराष्ट्रात सेवा हक्क दिन कधीपासून साजरा करण्यात येतो? महाराष्ट्रामध्ये सेवा हक्क दिन कधीपासून साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 28 एप्रिल या दिवशी महाराष्ट्रामध्ये सेवा हक्क दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे? पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा हा निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन 1 म्हणजे आपलं महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 कुठे होणार आहे? राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 म्हणजे कोणत्या ठिकाणी होणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विशाखापट्टणम या ठिकाणी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 मध्ये म्हणजे विशाखापट्टणम या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, ज्ञान पोस्ट योजना कोणी सुरू केलेली आहे? ज्ञान पोस्ट योजना ही कोणी सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे इंडिया पोस्टने सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, मार्क कार्नी यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? मार्क कार्नी यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी त्यांची निवड झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कॅनडा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, गोल्डमन पर्यावरण पुरस्कार कोणत्या नावाने ओळखला जातो? गोल्डमन पर्यावरण पुरस्कार कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ग्रीन नोबेल यांच्या नावाने ओळखला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, कोणता जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरला असून तेथे सर्व शासकीय कार्यालयामध्ये AI प्रणालीचा वापर सुरू करण्यात आलेला आहे? कोणता जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरला असून तेथे सर्व शासकीय कार्यालयामध्ये AI प्रणालीचा वापर सुरू करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सिंधुदुर्ग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे देवेन भारती. काय मित्रांनो? देवेन भारती यांची मुंबई पोलीस आयुक्तालयपदी नियुक्ती झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आलोक जोशी यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, देवेन भारती यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली असून ते कोणत्या बॅचचे IPS अधिकारी आहेत? देवेन भारती यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली असून ते कोणत्या बॅचचे IPS अधिकारी आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1994च्या बॅचचे ते अधिकारी आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, 7वी यूथ नॅशनल बॉक्सिंग म्हणजे चॅम्पियनशिप 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती? 7वी यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भारतीय फुटबॉल संघ कोणत्या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे? भारतीय फुटबॉल संघ कोणत्या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना हा खेळणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे थायलंड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, पुढील वर्षी आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे? पुढील वर्षी आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या देशामध्ये होणार आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जपान या देशामध्ये होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारत नौदलासाठी कोणत्या देशाकडून 64,000 कोटी रुपयाची म्हणजे 26 लढाऊ विमाने खरेदी करणार आहे? भारत नौदलासाठी कोणत्या देशाकडून 64,000 कोटी रुपयाची 26 लढाऊ विमाने खरेदी करणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे फ्रान्स या देशाकडून 26 विमाने हे खरेदी करणार आहे. कोण करणार मित्रांनो? भारत देश करणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, केंद्र सरकारने पाकिस्तान देशाच्या किती यूट्यूब चॅनलवर बंदी घातलेली आहे? केंद्र सरकारने पाकिस्तान देशाच्या किती यूट्यूब चॅनलवर बंदी घातलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 16 चॅनलवर त्यांनी बंदी घातलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, IPLमध्ये 150 सामने जिंकणारा पहिला संघ कोणता ठरलेला आहे? IPLमध्ये 150 सामने जिंकणारा पहिला संघ हा कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुंबई इंडियन्स हा ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, इंटरनॅशनल डान्स डे कधी साजरा करण्यात येतो? इंटरनॅशनल डान्स डे कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 29 एप्रिल या दिवशी इंटरनॅशनल डान्स डे साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, IPLमध्ये सूर्यकुमार यादवने किती हजार धावाचा टप्पा पार केलेला आहे? IPLमध्ये सूर्यकुमार यादवने किती हजार धावाचा टप्पा हा पार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 4000 धावाचा त्याने टप्पा हा पार केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, सिमलीपाल भारतातील कितवे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? सिमलीपाल हे भारतातील कितवे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 107वे राष्ट्रीय उद्यान म्हणून सादर करण्यात आलेले आहे, म्हणजे घोषित करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.